मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी एकूण सहा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. शनिवार दिनांक पंधरा रोजी दाखल झालेल्या अर्जामध्ये विविध प्रभागातील अपक्ष तसेच शिवसेना पक्षाच्या उमेदवारांचा समावेश आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी अद्याप एकही अर्ज दाखल झालेला नाही, अशी माहिती निवडणूक विभागाकडून देण्यात आली. प्रभाग क्रमांक दोन मधून सर्वसाधारण महिला गटातील अपक्ष निता फातिमा नजात अली इनामदार यांनी उमेदवारी दाखल केली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून सर्वसाधारण महिला गटातून शिवसेना पक्षाच्या अंशरा अल्ताफ शेख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक बारा मधून मागास प्रवर्ग महिला गटातून शिवसेनेच्या निकिता सुजित देशमुख यांनी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक दहा मधून मागास प्रवर्गातून शिवसेना पक्षाचे स्वप्नील रंगनाथ बेंडे, तर प्रभाग क्रमांक चार मधून सर्वसाधारण गटातून शिवसेनेचे विकास शांताराम जाधव यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. प्रभाग क्रमांक तेरा मधून मागास प्रवर्ग महिला राखीव गटातून अपक्ष सुप्रिया ज्ञानेश्वर लोखंडे यांनीही अर्ज दाखल केला आहे.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.